काय म्हणतो?
हा बोल.
शांतीला वर नाक करून बोलते पैशाची वर.
हा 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 हा.
पैसा कसा संपवायचा आणि काय करायचं हे आपण ठरवायचं. काय करू तिला आहे ना सरपंच उभं करू.
ती मागच्या वेळेस पडेल रे.
हा? अरे काय करायचं पटून द्यायचं काम आपलं आहे.
पण राहील का उभी राहील?
करूच उभी.
आपण दोघं जर असलं तर ती हसत उभी राहील.
पैसा संपवून टाकायचा टोटल.
ती ना पैशा बळाव जास्त बोलत ती. तिला पैशाचा भरले झालाय.
फक्त बघा निवडून दुसरा द्यायचं.
न्यायची आणि खाली आपटायची. नाही नाही, वर न्यायची आणि खाली आपटायची.
चित पाड चित.
छीत छीत.
चित पडली पाहिजे डायरेक्ट.
हा, हा. ते आता तिच्याकडे ना असं गोड बोलू ना, 5-5 लाख रुपये दोघांच्या याच्यावर काढून घेऊ आणि म्हणा आम्हा कधी वाटायला.
हा. हा. हा, एक रुपया नाही वाटायला.
हा, रुपये वाटायचं नाही.
हा.
ना अशी ठेसायची तुला सांगतो, परत म्हणलीच नाही पाहिजे.
हा.
माझ्या डोक्यात मा बायकोशी भांडली ना.
हिच्या कोण घेऊ 5-5 लाख आणि त्या कांगण्या कोण घेऊ 2-2 लाख.
हा हा हा, चालेल चालेल.
हं? आणि मतदानाच्या दिवशी आपण बाहेर निघून जाऊ.
बाहेर निघून जाऊ. सकाळी सकाळी लवकर मतदान करून देऊ आणि लगेच निघून जाऊ.
हा. हा.
संध्याकाळी गावात दिसायचंच नाही दिवसभर.
हा.
हा, चाल को तिच्या जाऊ आता.
जाऊ मग.
झिरोच तिच्या हातात.
मळ्यामध्ये जायला.
हा, मग मला तर जाईल ती.
हं. एकच काय डोकं.
आले जाऊ पाहिजे, डोकं म्हणजे डोकंच लावलं आहे ना, आणि आपल्याशिवाय दुसरं कोणी करणार नाही.
याचं तिथं नागा कमी केला का शांत पडल मग.
हा हा, बर बर.
बाई, काय या लोकांना कांदे काढायला सांगावा, अख्खं वाटोळं करून ठेवलं. चला आता आहे ना, मला थोडस काहीतरी हे करावं लागेल. या बाय, अशी गोड गोड कांदे हा सगळे खांडायचे तसेच टाकले. या बाय, निमे कांदे तर मेल्यानी सोडूनच दिले बाय. हा कामाला सांगावं का नाही? त्यांना सांगितलं एक जागी पात गोळा करा, पण काच दिले जाग जागी जाग जागी बुचके टाकून आणि गेले निघून. हा यांना फुकाटचा रोज द्या 400-400 रुपये. या माझ्या नवऱ्याला काही काम नाही. मी म्हणले मी त्या बाया पाहते तर मला म्हण नाही नाही, मी तिकडच्या आंबेवाडीची माणसं सांगेले. काशी आंबेवाडी न काशी आमकी वाडी, सगळे कांदे पडले इकडे तिकडे. मला दोन बाया पाहायला लागतील. एवढं मोठं 2 एकरचं वावर आहे, एकटीला काच होतं बाई. हा
काय
हा ना,
भाऊ
गोड बोलून त्याच्यामुळे
काय म्हणा, पैसे आणायला का
नाही दिले.
नाही दिले ना? बिना पैसे भाव.
नाही काय खोला दिले का
हो का?
निमे कांदे तर तसेच ठेवले बाई काढायचे. हा काय लोक आहे बाई.
वहिनी.
वहिनी काय आहे?
इकडे लय महत्वाचं काम आहे.
काय हो?
ते कांदे झाले वाटतं काढायचे.
इकडे इकडे
बा आज लय दिवसांनी
असं
हा
श्रीपतराव बाबराव तुम्ही.
नाही नाही, मोठा आरडाओरडा नाही करू.
हा
थोडे काय माहिती का, आम्ही लई गपचीप येईल.
गपचिप.
हा
हा गावाला ना कळून सुद्धा देईल नाही का रे.
हा
मोटरसायकल गावातून काढली
हा
हा
पण लोटीत आणली का पेट्रोल नाही म्हणून लोटीत आणली का रे.
ओके. हा
हा
म्हणजे असं काय झालं काय पण?
बाय वहिनी
नाही नाही, काय होतं माहिती काय, गावात लोकांना संशय वाढतो आमच्यावर, काही काहीतरी खाल्ली कुठेतरी डोकं लावायला,
हा
काय करायचं वहिनी,
हा
आम्ही असं डोकं लावलं
या टायमाला आहे ना गावाचं वातावरण चेंज करायचं.
हा
चेंज करायचं डायरेक्ट.
हा ना मग
हो
तुम्ही विचार करा, दर टायमाला त्या गुग्याची बायको, गुग्याची बायको झाली का कांगण्याची बायको, कांगण्याची बायको झाली का गुग्या, गुग्या झाला का कांगणा, हे तुमच्या मनाला वाटतं का?
कांगण्याची बायको. हा हा
आज जर आहे ना तुम्ही जर सरपंच झाल्या तर गावची शान वाढणार आहे.
कवाय पण
बरं तुम्हाला काय कमी,
हा म्हणजे तुम्ही सरपंचाच्या बाबतीत म्हणून राहिले का?
हा
बरं तुम्हाला काय कमी?
नाही नाही आपल्याला नको बाई. या बा तुम्हाला सांगते, माकडे ना फक्त वाघिणीचं दूध नाही, सगळं आहे. पैसा म्हण कोण, दागिने म्हण कोण, बंगला म्हण कोण, गाडी म्हण कोण.
आमची एक इच्छा आहे, आमची एक इच्छा आहे का वहिनीला खुर्चीवर बसावं,
हा
बस एवढं अपेक्षा आमच्या दोघांची.
बस शेवट झाला.
तुला निवडून आणायचं काम आमच्याकडे लागलं तू.
हां
अहो बाबराव मला माहिती आहे तुम्ही माहिताचा विचार करीत आहे.
हा
आता गेल्या 6-7 वर्ष झाले तेव्हा काय झाले? हा एवढा खर्च केला, पडले ना शेवटी.
नाही नाही, तो काळा आगळा होता.
तेव्हा काय झालं तिकडे ना गावाने एकी केली, तेव्हा गावाने एकी केली
हा
आता आहे ना आम्ही निम्याला वर गाव फिरवले.
आणि तेव्हा आम्ही तेव्हा त्या पार्टी कोण होतो आपण का रे, तेव्हा आम्ही त्यांच्याकडूनच होतो ना.
हा म्हणून ते निवडून आली.
हा मग तुम्ही त्यांच्याकडूनच होते ना मग.
हा मग
तुझ्या कुणाला तू का निवडून नाही? किती किती मताना
आणि तुलाही माहिती आहे, आम्ही दोघं जर जर तो मागून जर असल्यावर आणि तुला खाली पाडून देऊ का मी?
हा
हा
हा नाही तुम्ही तसे काय तुम्ही प्रचार केला होता हो त्या वर्षी.
आणि सांग मग
हा लय जम.
डोळ्यात तेल घालून
हा ना
कोणाला पैसा वाटून द्यायला नाही गावात.
हा
आम्ही त्या गलीत तो या गलीत मी कुणी टप्पर नव्हती.
फक्त आता आपल्याला काय करायचं माहिती का, या कांगण्याची गुग्याची जिरवायची.
पण ते काय झालं त्या टायमाला तुमचे ना मग आमचे थोडे दोन दोन शब्द व्हायला होते, त्याच्यामुळे तुम्ही गेले त्यांच्या बाजूने.
हा आणि बरं काय झालं माहिती का शांत वहिनी, तो आणि मा बायकोचं भांडण झालं तर मग माझ्या डोक्यात थोडी हेच होतं का रे बा, मग तुला माम्या काही मतदान केलं नाही असं
हा हा हा
नाही आम्ही सगळं गाव फिरवलो, गाव फिरवलं आम्ही.
फिरवलं गाव आम्ही दोघांनी
हा नाही तुम्ही दोघं तसे हुशारच आहे म्हणा.
ते
त्यावेळी तू पाडायचं कारण फक्त तेवढंच होईल का रे बा.
हम्म.
स्वतः आम्ही मटणाच्या पार्टी दिली खिशातून.
स्वतः किती पैसे 10-10, 20-20 हजार आमचे खर्च झाले दोघांचे
वहिनी करता का करणार नाही आपण?
असं.
गाव म्हणजे तुमच्या शब्दावर नाचत.
मग मावद्या गावात म्हण हा तमाशा तो तमाशा, म्हणलो खेडकाचा तमाशा आणायचा आणला.
आणि सांग बरं अजूनही पण हा
हा
शिट्या मारा आम्ही नव्हतो का दोघंच मोर होतो.
आपण दोघंच.
नाही शिट्या मारायला तुम्ही चांगलेच आहे आणि प्रचार करायलाही चांगले आहे.
बरं जा दे वहिनी. बरं मी काय म्हणतो वहिनी, आता मी काय म्हणतो कामाला लागलं पाहिजे आपण
हा
हा ना बाय, आपल्याला आता अवधी राहिली एक महिन्याची.
हम्म.
बस. हा
पण तुम्हाला सांगू का, मानावरा नाहीच बाई देणार उभं राहून. हा काय म्हणते ना, दुधाने तोंड पळालं ना माणूस ताक सुद्धा फुकून पेत.
तुझ्या नवऱ्याच्या विरोधात फॉर्म भर बरंच.
हा बरंच तू नवऱ्याच्या विरोधात बरं वाटलं सर.
हा, विरोधात. हा
नवऱ्याच्या विरोधात कस काय भरील?
हा काय
हा, तो मला घरात ठेवील का?
तुला काय करायचं बरं, फक्त एवढं तुझ्या नवऱ्याला सांग, जर नाही निवडून आले म्हणा या टायमाला शिरपतराव बाबराव आलते म्हणा घरी आपल्या.
हा बाई, त्या मला विष खाची पाळी आली ती विष खाची 25, 30, 40 लाख रुपये असे निघून गेले.
ए पडझड ही चालूच राहते का रे
हा तोंडात
हा
बा,
मग
कुस्ती
पडझड चालूच राहते, कुस्ती ती.
अहो आपण पोराला एक रुपया देत नाही, एवढा पैसा खर्च केला आणि पडले मी.
हे बघ वहिनी, तू आके भरपूर संपत आहे.
चालवायची तसं नाही करायचं वहिनी.
हा
हा
घर पोस आहे ना, एक कोंबडी आणि एक बाटली, कोंबडी बाटली रोज महिनाभर
हा बाटली वाटत राहायची, बस संपला विषय.
अहो पण निवडून आले पाहिजे ना.
ती जबाबदारी आमच्याकडे लागली ना, हा ते तो बरोबर आम्हीच प्रचाराला ना का रे बघ.
100%. ज्यांना मत नाही दिलं कोंबडी खाऊन ना त्याच्या बोचाट.
पण मी काय म्हणते, हा तुम्ही म्हणते ते बरोबर आहे.
हा
आज माझे 40 लाख गेले तर उद्या मला 40 कोटी भेटतील,
कशा बोलले
हा
ते तुमच्यावाला बरोबर आहे. पण समजा अर्ध्या मानी तुम्हीच बदलून पडले मग
कस काय?
कसे काय?
काय तुमच्यावर काय विश्वास ठेवू?
अरे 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 मग मग मग
अरे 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 पाहिलं का, वाटलं तो इकडे थांबतो आम्ही महिनाभर. काय रे भाऊ, आम्ही
मायड
हा
कुठे जाणार सुद्धा नाही तुला सोडून.
मला सोडून म्हणजे?
हा बस, तू मग ते बदल चल म्हणजे काय
जेव्हा तुझ्या अंग गोलाल पडन तेव्हा आम्ही घरी.
घरी. हा बस
हा नाही तसे तुम्ही शब्दाला जागेले आहे बाबा नाही, पण मग
नाही कायच काय.
ते कांगण्या नाव टाकून दिलं, शेवट कांगण्याची बायको निवडून गुलालच
तरी पण सांग,
हा आणि तुला सांगू का, सगळे काम तसेच पडले.
टाकायची अंगावर.
गुलालाची काही टेन्शन नाही घ्यायचा. टँकरचे टँकर आणू. अहो आपल्याला एवढा खर्च करायचा आहे गुलालाचं काय घेऊन
हा नाही
बाबूराव
बसले.
नाही शांत वहिनी ना, तू घाबरू नको.
बाबूराव
हा
अहो तुम्हाला एक एकाला 20-20 ड्रेस करील, 20-20.
बघा ते ड्रेस नाही ते हे सांगतो बघा जेसीबी ते फुलं उधळायला.
हा तेच मी सांगू ना, उदाळ आहे वरून.
जीशी म्हणजे काय खड्डा बिड्डा खेळायचा?
नाही हो,
नाही नाही
हा मग
त्याच्यात फुल आर गुच्छ फुल टाकले का
तुम्ही निवडून आले ते
हा
ते वरून टाकायला आहे ना, वरून टाकायचं डायरेक्ट, तसं का आपल्याला आकाशातून पडत बॉस
गो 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 गुलाल.
हा काय,
असं दाखवायचं.
हा
अरे वा.
हा पण तुम्हाला थार गाडीत मस्त पैकी मिरवणूक काढू.
जेसीबी असतं तो फुलं टाकायचं.
हा हा पण
अरे वा. आणि तुम्हाला सांगू का शांत वहिनी, हे सरपंच केले ना आम्ही, यांनी काहीच कामं केले नाही, गाव खालं गाव.
येणे गाव खालं.
तुम्हाला सांगते, मी जर निवडून आले ना ते काला विचारित्या. अहो गावात जी नाही ती सुधारणा करील, जी नाही ती.
ए मागच्या वेळेस हिचे 40 लाख गेले ना, हिचे आता फक्त आहे ना 10 ते 15 लाखातच काम होणार.
हा अरे म्हणजे
हा का?
हा ते मग काय ते काय काही
फक्त 10-15. अहो 10-15 काय आपल्या पायाची धूळ आहे.
आणि मग सांग बरं.
हा ते बरोबर आहे मग.
आणि आलेला चान्स सोडू नका.
हा आलाय चान्स बा, मग आमचं हे मत आहे.
पण आता कसं आहे, मानवऱ्याला दोन शब्द विचारायला लागेल.
तू नवऱ्याला तुला रात्री वाटलं जेवण खाऊन झाल्यावर झोपल्यावर निवंत विषय काढ.
हा त्याला रातभर झोपू नको देऊ,
मानवरा
नाही नाही झोपल्या.
रातभर तुझ्या नावाला झोपू नको देऊ, त्याला सगळं सांगत राह. झोपूच नका, झोपूच नका,
हा बरं, रात्रभर झोपू नका, झोपू नका.
काय
गप्पाच करीत राहा या विषयावर या विषयावर.
सांगा त्यांना का बाबराव शिरपतराव आले ते डायरेक्ट मळ्यात आले म्हणा, मला औंधाव ते म्हणते का तू निवडूनच येणार आहे, तू फॉर्म भरच, आम्ही तो पाठीशी. एवढं डोक्यात घालते तो नवऱ्याच्या.
हा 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 हा.
हा
वहिनी तो जेवढा चालता काळ ना गावात कोणता नाही.
कोणाचंच नाही माहिती का?
अहो आपलं वजन आहे तेवढं.
मग
मग
मग अहो शांताबाई म्हणली तर एक वर्षाच्या पोरापासून
हा
तर 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत आपलं तोंड गोड आहे. हा, कुणी आपल्याला कधीच वाईट शब्दाने बोलेल नाही.
हा मग आणि हे बघ याने काही केलं नाही गावात.
मग
शांताबाईने एक सुद्धा सोडेल नाही.
हा
म्हातारे कोतारे पोरं सोरं बिगर बोलायचे.
हा बरोबर.
हा वाटण बोलतेच प्रत्येक संग.
हा. अहो मा तोंड लय गोड साऱ्या दुनियाच्या ना. मी जर मेले ना मेले, ग ग ग ग अख्खा गाव रडल डासा डासा.
ते तर जाऊन द्या, महिना महिना जाऊन नाही तर.
नाही खरंच जेवणार नाही आम्ही.
हा.
हा ना,
उपास जर उपास डायरेक्ट तो नावाचा अन्न त्याग.
अन्न त्याग करू, अन्न त्याग, अन्न त्याग करू आम्ही, अन्न त्याग.
हो
जाऊ द्या, काला अन्न त्याग करीत्या, तुम्हाला बायका पोरं आहे.
नाही तुम्ही मरा, पण एकदा सरपंच होऊन मरा.
हो असं करा फक्त.
मरा
नाही, तुम्ही म्हणता का नाही मेल्यावर बस?
नाही नाही, एक उदाहरण सांगते. बा, कावळ्याच्या शापाने कुठे ढोरं मरत आहे का?
नाही नाही हा नाही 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 उदाहरण दिलं रे.
आता मी मर म्हणले नाही, मी मरणार आहे का? एक उदाहरण सांगते का मी मा एवढं नाव आहे ना.
कारण ऐका, सरपंच होऊन जर मिली ना आम्हाला दाव्यामध्ये लगे आम्हाला भाषण
हा,
बोलता येईल का बाबरावने शिरपतना सरपंच केली, ती सरपंच झाल्यावरच मेली
भाषण करता येईल. हां हां हां.
म्हणजे तुम्ही का काय माई मरायची वाट पाहू काय?
असं म्हणायचं.
नाही
जगाला सांगावं लागेल ना आपल्याला. ती नाही म्हणत होती बा असं.
म्हणजे लगेच लगेच तुम्ही भाषा नाही पाठ करून ठेवली.
अहो पाच झालं घडलं तरच विषय. अहो निवडून आल्या 5 वर्ष जाणं म्हणजे सोपं वाटत का तुम्हाला?
घडलं तर नाही ना.
हा ते बरोबर.
हा आणि मग आणि तिथलं कामकाज आम्ही दोघं आणि तू तिघच पाहू आपण ग्रामपंचायत मधलं.
आणि यांचे संडाचे बिंडाचे ना सगळे बंद करून टाकू.
हा डायरेक्ट डायरेक्ट हा डायरेक्ट जे पहिले त्याने करेल ना ते सगळे पाहून टाकू आपण.
या कांगण्याचे उघायचे
लय माजले होते दोघं.
हो तू त्यांना खाऊन खाऊन त्याचे दात नाही राहिले त्या इटल्याचे.
हा मग
सारखं सारखं
बायका कशा झाल्या तगरचे तगर.
तू आईला
हा
तो तर सारखा मटण तर तुडीतोय.
तो गोग्या ना.
हा
हा तो म्हणतो घरची माल मागताय म्हणतो.
एवढी वेळ झाली.
डिअर पाहिले त्याची केवढी.
काय म्हणते ना, खऱ्याच्या नाही दारी आणि खोट्यालाच सगळं, खोट्यालाच आजकाल हे हो.
बरं वहिनी, तुमची काय इच्छा आहे सांगा, तुमची काय इच्छा, तुम्ही काय
बरं तू इच्छा काय आम्हाला एकदा सांग बरं जाऊ दे.
तुम्हाला एक सांगू का, माही तर पहिली लय इच्छा होती, पण पहिलं मन नाराज झालं थोडंसं.
या टायमाला तुम्ही झोपात समजायचं मी सरपंच आहे.
हा त्या टायमाला तुम्ही त्यांच्या बाजूने होते.
बाबराव आणि एखादी गुलाला दिलं की टाकून द्या अंगावर.
हा
कधी आता हे नाही रे, आता कसं काय असं नाही ना.
सरपंच झाले सारखेच आहे ना.
नाही नाही असं नाही.
आणि त्याच्यामुळे ना जरासं मूड हाफ झालाय ना.
तू मुडा अरे परत मुड आण, परत मुड आण.
हा
ऐक मुड आपण जास्त तू मुडावू आता आम्ही आहे तुला काय कर तुला मुड आणायला.
आता जास्ती मोडा, जास्ती मोडा.
तुम्ही हाय म्हणजे
आणि बघ तो मूड गेलाय ना तुला मूड आणतो ना आम्ही.
तुला जेवढा मोड येईल ना तुझ्यापेक्षा डबल आम्हाला येईल.
हा
जास्ती.
पण तुम्ही लईच काळजी करू राहिली माई काय भानगड काय?
नाही खरंच नाही, आम्हाला पावानाच कारण खरे मागची जागा भरून काढायची
हा
त्या ग्रामपंचायतीचं पावा ना, आम्हाला घराचं पंचायतीचं पावा ना, पावा ना.
तवाली. हो, फार सत्यानाश करून टाकला यांनी.
बरं मोठं सोय नाही पूर्ण गावामध्ये.
सांगा.
हा तुम्हाला हे माहिती चांगलं का शांताबाई खूप चाणक्ष बाई आहे, हुशार बाई आहे, तीच आपल्या ग्रामपंचायतीचा कारभार व्यवस्थित चालू शकते.
हा, गावात दुसरी बाईच नाही ना पाहू शकत.
मग
हा म्हणून तुमचा आग्रह चालू आहे.
हा, बाकी दुसरं काही नाही.
कारण
पण काही म्हणा तुम्ही दोघांनी मला बरोबर ओळखलं बरं.
वेळ कमी राहिले, एक महिना
आणि मग हा,
हा
राहिला आपला प्रचार त्याला.
तर मला वाटतं आता 11 तारखेचा फॉर्म भरायचं ये आणि 15 तारखेला माघारीचं आहे.
हा हां हां
म्हणजे 11ला लगेच हा का?
हा, आणि मग हा माघार आणि लगेच 25 तारखेला इलेक्शन,
आणि 15 तारखेला लगेच माघार.
हां
मतदान.
भया मग थोडाच टाइम राहिला का?
थोडाच टाइम राहिला आहे म्हणून म्हणतोय तुम्ही मागं पुढे पाहू नका. आम्ही तुमच्या कानावर घातले, तुम्ही रात्री तुमच्या नवऱ्या संग.
हां.
मी काय म्हणते पण 15 लाखात होईल ना परचेस?
अरे आरामशीर.
हा 15च्या वर 1 रुपया नाही जाणार.
मी काय म्हणतो,
हो, एक पोल्ट्री घेऊन टाकू कोंबड्याची.
5 लाख घ्यायचं का द्या, 5 लाख मा का द्या वाटायला.
हा हा, 5 लाख तुमच्या राहू द्या.
हां
5-15 लाखामध्ये तिघ जण आपण सारखे कार्यक्रम करून टाकू.
मी आहे ना काय करणार आहे, मी आहे ना 2-3 याबड्या करेल ना अशा बाजूला, त्या मानावऱ्याच्या बिनी राय तुम्हाला देईल.
हा हा हा, किती किती त्या?
हा ते आहे ते आहे ना 4-4 5-5च्या आहे ना अशा 4-5 करेल, त्याच्यातल्या 2 मोडी ते एक तुम्हाला देते एक तुम्हाला देते.
5-5 आहे. अरे वा, हा जमल मग.
जमलं जम.
हा हा पण त्यांना सांगू नका बरं का.
चालेल चालेल. असं सांगत असते का?
हा काय एक तर ते तवा पडले ना, एवढा खर्च वाया गेला, मानावरच्या डोक्यावर परिणाम होईल
एक तर तुला हा
नाही नाही नाही,
त्याच्यामुळे.
म्हणजे आवड झाला का?
तुझ्या नवऱ्यानं तुला पाडलं.
नाही आउट म्हणून नाही झाला, तुम्हाला सांगते मानावर आहे ना 2-4 महिने डिप्रेशन मध्ये गेला होता.
वहिनी
अहो एवढे पैसे नुसते तोंडा पुढे फिरवत
अरे
वहिनी, तुझ्या नवऱ्यानं तुला खऱ्यानं पाडलं.
होते
हा, हम्म,
मानावर.
हा, त्यांना गावचा सल्ला नाही घेतला.
हा असं त्यांना डायरेक्ट उभी केली ना तू,
हा
हा हा बरोबर आहे.
बरं आहे की नाही? अहो 4 लोकात येऊन म्हणायचं विचार.
पण या बा तुमच्या भरोश्यावर बरं.
तू शांत, तू येडी काय ग?
व नवऱ्याचा तपास नको घेऊ, तरी तुला आम्ही काढणारच.
या बा किती जण उभे राहू द्या, प्रचार फक्त शांताचाच करायचा.
तुला सांगतो ना आम्ही 24 घंटे.
वाटलं तर ना 2 सोडून 3 एवढ्या मोडीचे.
बरं बरं चालेल चालेल. हा
हा पण काम फत्ते झालं पाहिजे. हा तुमच्या भरोश्यावर राहू ना मग.
आता इलेक्शन आहे, ए इलेक्शन म्हणलं पैशाशिवाय चालत काही.
पैसेच पैसे
हं? खाणाऱ्याला दारू द्यायची, पिणाऱ्याला मटण द्यायचं, बरं की?
लगेच मी बस. ऐका वा ऐका, आपल्या गावात नवीन उमेदवार आलाय.
हा हा हा,
ताईबाई आका विचार करा पक्का, शांताच्या शिक्क्यावर महाराष्ट्र म्हणजे शिक्का तो प्रचाराला आम्ही बक्कम जाऊ.
निशाणी मारा शिका.
हा
मग ए तू वाट मटण वाटी दारू आणि आपण काही प्यायची नाही इलेक्शन होईपर्यंत.
चल नाही रे जोपर्यंत वहिनी निवडून येत नाही तोपर्यंत नाही.
हां
एकदा वहिनी निवडून आली मग तिघं एकत्र करून जेवू आपण, बरोबर की नाही?
हां, एकत्र एकत्र
बरोबर.
हा असं.
पण या बा आता तुम्ही लईच म्हणू राहिले ना तर मी आता हिंमत करते बर का. पण नाही कामार कशी ते पण फक्त तुमच्या दोघांच्या भरोशावर बर का.
हिंमत नाही कमर कसच मग
कारण तुम्ही ना प्रचाराला लय चांगले, तुम्ही लय फेमस आहे. तुम्ही माग त्या कांगण्याने त्याला निवडून दिले ना ते तुमच्यामुळे येले.
बरं हा गाव त्यांचे याच्यात गेलं विरोधात.
हा
अहो त्या कांगण्याला ना गावात कोणी विचारित त्या गोग्याला.
तुमच्यामुळे आले ना.
असं
हा आज कोटीनी पैसा वाढू राहिले.
आम्ही निवडून दिले आम्ही त्यांना.
मग
हा, आणि ते आज शहाणे झाले जास्त.
बरं मग मी काय म्हणते बाबुराव शिरपतराव,
अहो निवडून दिल्यानंतर परत ते आमच्याकडे डोकून नाही पाहिलं त्यांनी.
पण या बा निवडून आले ना तुमचं पाय धुवून पाणी पिल दोघाही जणांनी.
बरं या बाई निवडून आल्यानंतर
100% काळा दगड होती.
हा आयुष्यात तुम्हाला विसरणार नाही कधी.
ऐक ना, आम्हाला निवडून जर तुला निवडून जर दिलं,
हा असं समजाल माय एक भाऊ आहे ना, तुम्ही दोघं माय भाऊचे, तुम्हाला दर दिवाळीला कपडे काय आणि तुम्हाला फराळाचं काय,
भावाचं नातं नको लावू तू, ये चुकीचं नातं लावू राहील मग झालं.
नात नाथ म्हणलं का खेळ झाला.
मग काय बोल ते आम्ही लोकांना काय सांगायचं? माई बाई आमची बहीण उभी का
मग काय
हा मग ते शांताबाई भाऊ, शांताबाई
काय बोलत तू मग येण्याचं ते मागच्या वेळेस तू असंच केलं. हा काही गरज नाही, काही नाही.
म्हणजे तुम्हाला काच नात लावा.
नातच लावू नको, डायरेक्ट शिरप्या बाबे म्हण.
हा बस संपला विषय.
हा
काय बाबा हा
बरं तुम्ही म्हणता तसं.
ते भाव म्हणलं का का खिसाडा होतोय, खिसाडा होऊन जातो बघ.
कसं बोला शिरपा
अहो भाऊ म्हणले उलट चांगलं आहे ना नातं,
नाही ना, मग तू तुमच्या बहिणीला कसं का उभं केलं तुम्ही?
मग का बहीण उभी राहत नाही काय?
ते म्हणजे राडकी आहे का तुमची बहीण?
हा तिला नवरा नाही का?
अहो असू दे ना, मतदानाला उभं राहिला का काही बहीण नात्याचा
नाही ते भावाचं नातं सोडून दे.
नाही बाज नको नातं लाव तू, तू
विषय थोडा ना.
दुसरं दुसरं कसं झालं?
तुला निवडायची मतलब आहे ना, बस संपला विषय.
हा बर बर, म्हणजे मी भावाचं नातं का लावित होते का आयुष्यात तुम्हाला
काय गरज भावायची तुला नातं लावायची?
का अंगण्याच्या बायकोनं मला जायचं ना ते लावलं,
विसरणार नाही.
हा कसा बोलला?
निवडून जाईल खटक्या.
आणि ती बाला काय म्हणायची माहिती का?
हा जायचं
काच नातं लावलं होतं?
दाजी दाजी
निवडूनच आणली.
नाही दाजी बीजी नका बाई, ते जाऊ दे, नातच नाही लावित मी.
हा नाच नको
तू बाय बेट परस शिरप्या म्हण ना, बस ऑनलाईन निवडून तर कोणा म्हणायचं?
हा हा
बाय बेट शिरप्यानं या दोघांचे जो.
हा बाब्यान शिरप्या नाही, बाबुराव आणि शिरपतराव तुमच्यामुळे
हा असं म्हणून काय रे बा,
राव म्हण शिरप्या म्हण,
मी आले, बाबुराव आणि शिरपतरावमुळे मी आले.
आम्हाला राग नाहीच, आम्हाला तो रागच येत नाही. का रे बा, बरोबर नाही?
तू आहे ना काळजीच करू नको, बिनधास्त झोपा जाईल.
हा
100% तू निवडून आली म्हणून आजच काळा दगड.
रात्री बिंदास झोपा जाय आणि सकाळी लवकर उठा जाय
हा काल
हा
प्रचाराला पाहत.
हा हा
मग तू दिवसा झोपणार का?
तिला परचाराला का काढायचं नाही, परचार आपणच करू बाय.
नाही रे, संग लागेलच ना रे.
हा तो
नाही नाही मी येत जाईल ना कधी मध्ये.
आणि मग
फक्त परत हात जोडायचं काम,
हा हा
आम्ही सांगायला आणि तो फक्त हात जोडायचं, एवढंच राहू लक्ष म्हणायचं.
म्हाताऱ्या कोत्र्यांच्या पाय पडायचं काम कर फक्त.
हा हा हा
बरं मी काय म्हणते, तुम्हाला चेक लगेच द्यायचे, ते याबड्यांचे लगेच देऊन टाकू,
नाही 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 कॅश देऊन टाक, कारण आम्हाला वाटायला लागेल ना.
एवढ्यात उद्या कॅश दे, कॅश. हा हा लोकायला
चेक नको का देऊ?
आता चेक नाही जाऊन आम्ही कसं काय काढायचं वाले,
चेक ना काय करते चेक. हा
हा
कसं काय काढायचं वाले पैसे?
बँकेत टाका ना चेक.
तू
अहो त्याला वेळ लागतो,
हा वेळ लागत होता.
वेळ कमी आहे ना आपल्याला.
सांगा बरं आता.
बरं मी काय म्हणते, तुम्हाला रोख देऊन टाकीते, तुम्हाला 5 लाख यांना 5 लाख.
हा रोख काढून दे ना,
हा
झालं झालं झालं.
रोख काढून आण तू.
बरं मग आता असं करा, मी आधी घरी जाते.
हां
हा
हा मी आज पैसे काढीते, तुम्ही ना उद्या का या आणि गपचिप मानावराच्या बी निराईत घेऊन जा.
काढून आणते का? हां हां
हा
परत आजच चालू करतो होतो आपण.
आणि प्रचार तुम्ही लगेच कामाला लागा तुम्ही आता.
चल चल चल
लागा का कामाला मग काय चालेल ना,
हा हा
चल
संध्याकाळी पण बिल का मग.
बर चालेल, पण या बा ध्यानात काय ठेवायचं?
चल.
बरं मी काय काय मग.
मग संध्याकाळपासून सुरुवात करायची.
आज संध्याकाळी आता लगेच जाऊ, ठेकीच्या घरी जाऊ ना.
लगेच.
लगेच ठेकलं सांगू.
ठकीला घ्या बरं का पाच.
हा मग.
डोक्यात पण एकच ठेवायचं काय, येऊन येऊन येणार कोण?
हा. शांताशिवाय आहेच कोण?
हा चला घ्या ना लगेच करायला सुरुवात.
हा. हा
हा
ताई बाई आका.
हा. विचार करा पक्का.
हा
शांताच्या दिशेने बारा शिक्का.
शिका.
हा.
बरं मी काय म्हणते, निशाणी काय ठेवायची?
निशाणी नाही, आपल्या हातात नाही राहत निशाणी, निशाणी वरून येते.
हा ना.
हा, निवडणूक आयोग देतो ना.
हा.
आपल्या हातात नाही ना. कबशी आली तर चांगलंच घर.
कोंबडी ठेवू ना.
नाही नाही, नोट नोट पैशाची नोट.
पैशाची. हा.
पैशाची नोट.
माई लई इच्छा आहे.
हा का?
हा आयुष्य मा पैशात चालेल ना हो.
मग असं करू,
म्हणून मला आहे ना असं वाटतं 2000ची नोट.
मग काय करू आपण, थोडंसं काय ना साहेबाला थोडंसं भेटून नाही ना हक्कानं विचारून घेऊ, थोडं सरकून देऊ
सरपंच.
बरोबर.
आणि निशाण द्या म्हणा आम्हाला.
हा चालेल चालेल.
हा. चालेल ना?
चल चल बाबरावला कामाला.
हा बरं मग घ्या ना, अहो, द्या ना घोषणा, येऊन येऊन येणार कोण?
चला एक गोष्ट दे, चला. येऊन येऊन येणार कोण?
शांताशिवाय आहेच कोण?
शांताबाई आहेच कोण?
हा चल शांत, तुझ्याशिवाय कोणीच नाही का लोक, आम्ही दोघं असलो.
बरं बरं.
हा, कोणत्याही समोर उभा राहू दे, त्याला जर नाही जीत गाडलं तर काय आम्ही नाही.
त्याला चितपटच.